नमस्कार प्रेक्षक हो, जीवनात अनेक मार्ग येतात, काही भक्तीच्या नावाने तर काही आध्यात्मिक साधनेमधून. पण खरं समाधान कुठे आहे? नागपूर महाराष्ट्रातील रामकृष्ण विस्पुते यांनीही आयुष्यात अनेक वर्षे विविध भक्तिमार्ग अवलंबले, पण समाधान मात्र कुठेच मिळालं नाही. ते गायत्री परिवाराशी बारा वर्षे जोडले होते. सात हजार स्क्वेअर फूट जागा दान करून मंदिर उभारलं. रोज एकवीस माळी जप केला, उपवास केले, पण तरीही आजारातून सुटका झाली नाही. त्यानंतर राधास्वामी पंथात चोवीस वर्षे भक्ती केली, ध्यान, साधना, सत्संग सगळं केलं, पण परिस्थिती मात्र जशीच्या तशी राहिली. पत्नीला आणि त्यांना आजारांनी ग्रासलं आणि सर्वात मोठा आघात म्हणजे त्यांच्या मुलीला कॅन्सर झाला. या साऱ्या संकटातून जात असताना एक दिवस संत रामपालजी महाराज यांचे सत्संग पाहायला मिळाले. आपण कोण आहोत, आपल्याला कुठे जायचं आहे, खरी भक्ती कोणती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांना त्या सत्संगातून मिळाली. त्यांनी गुरुदीक्षा घेतली आणि त्यांच्या आयुष्यात मोठा बदल घडला. रिटायर होऊनही सतत आजारांमध्ये अडकलेल्या शरीराला नवीन ऊर्जा मिळाली. आज त्यांचं जीवन निरोगी आहे, शांती आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना खरी भक्ती मिळाली. त्यांनी कित्येक भक्तिमार्ग सोडले, पण जे समाधान त्यांना संत रामपालजी महाराज यांच्याकडून मिळालं ते कुठेच मिळालं नाही. ही प्रेरणादायी कहाणी त्यांच्या तोंडून ऐकूया, रामकृष्ण विस्पुते यांच्या शब्दात.
नमस्कार.
सत्साहेब.
आपलं नाव?
रामकृष्ण विस्पुते.
आपण कुठून आलात?
मी नागपूर, महाराष्ट्र.
आपला काय व्यवसाय आहे?
मी रिटायर आहे, वीस वर्ष झाले रिटायर होऊन फॉरेस्ट डिपार्टमेंटमधून.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
सतरा ऑगस्ट बारा.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
पूर्वी म्हणजे आम्ही सर्वच देवांची पूजा करायचो. नंतर मग गायत्रीमध्ये बारा वर्ष राहिलो आम्ही. त्याच्यासाठी मंदिरासाठी जागाही दिली, सात हजार स्क्वेअर फूट मंदिरही बांधलं. बारा वर्षानंतर मग एक मित्र भेटला, तो म्हणे की बुवा याच्यापेक्षा वरती अजून काय आहे तिथं जा, म्हणजे राधास्वामीकडे. मग ते सोडून आम्ही राधास्वामीमध्ये चोवीस वर्ष राहिलो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही जी महाराष्ट्रामध्ये प्रचलित भक्तिसाधना आहे, जसे की देवीदेवतांची पूजा करणे, ही भक्तिसाधना तुम्ही करत होतात. त्यानंतर तुम्ही गायत्री परिवाराशी जोडले गेले. तर गायत्री परिवारामध्ये आपल्याला काय भक्तिविधी सांगितली?
गायत्री परिवारामध्ये म मंत्र दिला होता, ओम भूर्भुवः सा तत्सवितुर्वरेण्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्, हा मंत्र दिला होता. हा मंत्र बुवा रोज कमीत कमी एक माळ, पाच माळ, एकवीस माळ करायचा. त्याच्यानंतर आम्ही मग त्याची भक्ती करत होतो. दसऱ्याला दिवा लावायचा तुपाचा, तुपाचा दिवा लावून मग माळा करायचे. जेवताना काहीच खायचं नाही, नुसतं फळ, नुसतं दूध याच्यावर राहायचं आम्ही नऊ दिवस.
पण त्याच्यापासून आम्हाला काहीच फायदा झाला नाही, मला काहीच नाही. उलट हे जास्त बिमाऱ्या झाल्या मला, म्हणजे पत्नीलाही झाले, मलाही झाले. नंतर मग म्हटलं आता याच्यापेक्षा वरती आहे त्याच्याकडे जावं. तर मग आम्ही मग राधास्वामीकडे गेलो. मग एक मित्र भेटला आमचा, तर बा तुम्ही राधास्वामीकडे या, सर ठीक होऊन जाईल म्हणे. मग एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून राधास्वामीमध्ये गेलो आम्ही. राधास्वामीमध्ये आम्ही चोवीस वर्ष राहिलो, अठ्ठ्याऐंशी ते वीसशे अकरापर्यंत. चोवीस वर्ष साधना केल्यानंतर आम्ही पाठ वगैरे करायचो. पुन्हा प्रत्येक त्योहारालाही ते राधास्वामीमध्ये करायचे भक्ती, याची पूजा करा याची पूजा तेही करायचो आम्ही. पण त्याच्यापासून आम्हाला सकाळ संध्याकाळ बुवा तुम्ही ध्यान धरा दोन घंटे अडीच घंटे, म्हणजे तुम्हाला फायदा होईल. पण फायदा न होता आम्हाला लासच घाटच होत राहिला. ही बिमारी ती बिमारी, मिसेसला बिमारी, मला बिमारी, त्याच्या बिमारीमुळे आम्ही त्रस्त झालो होतो. डॉक्टरकडे महिन्यातून दोन तीन वेळा भरती व्हायचं, हे व्हायचं, पण त्याच्याकडनं काहीच फायदा झाला नाही. मग माझी मुलगी आजारी पडली, कॅन्सरने आजारी पडली. तिला मी पुष्कळ खर्च केला, दवाखान्यात दाखवलं, झाड फूक हे ते केलं, पण तिचा काहीच फायदा झाला नाही. तिने म्हटलं की तीस अकरा अकराला सकाळी मला म्हटलं की मी आज जाईल बाबा म्हटलं. मी मग राधास्वामीला प्रार्थना केली की हे राधास्वामी, मी चोवीस वर्ष भक्ती केली आणि माझी मुलगी म्हणून राहील, मी आज जाईल. तर मी त्यांना म्हटलं जर माझी मुलगी गेली तर तुमचे फोटो सर्व मी फेकून देईल रोडवर. चार वाजता ती गेली. नंतर मग मी ती भक्ती करणं सोडून दिलं. मग टी व्ही पाहिलं. टी व्ही पाहता पाहता मग मधुपरमांस जांगडीवाले यांचा सत्संग पाहिला. त्यांनी म्हटलं की तीन लोक में जो मंत्र है वो मेरे पास है. त्यांचं मी दोन महिने पाहिलं कार्यक्रम हा भोपाळा लाल घाटीमध्ये. दर महिन्याच्या चौथ्या शनिवारी ते स्वतः येत होते आणि तिथं सत्संग करत होते. त्याचं पाहता पाहता साधना चालन लागलं मला. साधना चालनावर मग तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांचं प्रवचन चालू होतं, सत्संग चालू होता. त्याच्यावर पाहिलं मी की मग त्यांच्या तो विषय चालला होता राधास्वामीचा. बुवा राधास्वामी एक काल का अवतार आहे, पाच नाम काल की. मग मी म्हटलं की बुवा अरे आपण तर एवढी भक्ती केली, चोवीस वर्ष बेकार गेले आपले. मला पश्चाताप झाला. मग मी फोन नंबर लिहिले, पाचच फोन नंबर लिहिले आणि सत्संग बंद झाला. मग दुसऱ्या दिवशी पुन्हा लावलं तर पूर्ण फोन नंबर मी लिहिला. फोन पूर्ण फोन नंबर लिहिल्यावर सत्संग झाल्यावर फोन लावला मी इसारला. ते इसारला फोन लावला, म्हटलं मला याची दीक्षा घ्यायची आहे. तर ते म्हणे की बुवा तुम्ही कुठून आहे? म्हटलं नागपूरहून, महाराष्ट्राहून. तर म्हणे तुम्ही फोन ठेवून द्या. मी मग फोन ठेवून दिला. म्हटलं यांनी फोन माझा काटला बुवा, काही उत्तर दिलं नाही. तर त्यांचा म्हणे की दोन मिनटांनी मी करतो. नंतर त्यांना दोन मिनटांनी मला फोन आला आणि म्हटलं की या मोबाईलवर एवढी गोष्ट करता येणार नाही. तर मग आम्ही तात्काळमध्ये रिझर्वेशन काढलं, हिसारला गेलो.
सर, जसं की तुम्ही सांगत आहात की तुम्ही बारा वर्ष गायत्री परिवाराबरोबर सद्भक्ती केली किंवा त्यांची साधना स्वीकारली, त्यानंतर तुम्ही राधास्वामी पंथाबरोबर जोडले गेले आणि तेथे सुद्धा चोवीस वर्ष त्यांची सेवा केली. असं असताना तुम्हाला असं का जाणवलं की तुम्ही संत रामपालजी महाराजांची शरण घ्यावी आणि त्यांची भक्तिविधी तुम्ही स्वीकारावी?
जेव्हा त्यांचा सत्संग ऐकला मी <clears throat> तेव्हा त्यांनी सृष्टी रचना सांगितली. सृष्टी रचनानंतर बा आपण कुठून आले, काय करत आहे आणि आपल्याला कुठे जायचं आहे याबद्दल मला समजलं. आणि आध्यात्मिक ज्ञानबद्दल मला समजलं. गीता, रामायण, चार वेद, अठरा पुराण, कुराण यांच्याबद्दल सांगितलं. पण आम्ही यापूर्वी ते वाचत होतो, काहीच समजत नव्हतं आम्हाला. बेकार आमचे सत्तर वर्ष असे वाटलं की बेकार गेले आपले, काहीच त्याच्यापासून आम्हाला काही लाभ झाला नाही, खूप पश्चाताप झालं.
सर, जसं की तुम्ही सांगत आहात की तुम्ही वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली, तर जेव्हा तुम्ही संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
पहिला लाभ म्हणजे आम्हाला आध्यात्मिक ज्ञान काय आहे, गीता काय आहे हे समजलं. बुवा आपल्याला कुठे जायचं आहे आणि कोणती भक्ती करायची आहे त्याच्याबद्दल आम्हाला पूर्ण ज्ञान मिळालं. याच्यापूर्वी आम्हाला कवडीचंही ज्ञान कोणी सांगितलं नाही, ना राधास्वामींनी सांगितलं, ना गायत्रीने सांगितलं, ना मधुकर पनव जांभडीवाले यांच्या त्यांनी कोणाचंच ज्ञान नाही. सर्व ज्ञान व्यर्थ आहे. त्या व्यर्थामुळे आमचे एकाहत्तर वर्ष वयाचे बेकार गेले, कसं आहे. म्हणून आमचे मग गुरुजींचं सत्संग ऐकले, इसारला जाऊन ऐकलं, त्याच्या त्या ज्ञानामुळे आम्हाला खूप फायदे झाले. त्याच्यामुळे आमचं अल्सरची बिमारी होती, त्याचे डॉक्टरांनी म्हटलं की तुम्हाला मरेपर्यंत औषध घ्यावं लागेल. पण आमची दीक्षा घेतल्यानंतर त्या दिवसापासून मी औषध आजपर्यंत एक गोळी घेतली नाही. आणि पाईल्स होता त्यालाही काही औषध घेतलंच नाही मी. आणि माझ्या मिसेसलाही म्हणजे भगतमतीलाही त्यांनी नाव घेतलं त्याच दिवशी. त्यांच्याही बिमारी होत्या त्याही संपल्या. मुलीची बिमारी होती तेही झाली. आणि मुलगी आमची एक वारली कॅन्सरने, तिचा पाच वर्षाचा मुलगा होता, त्यांनी दीक्षा घेतली. संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतल्यानंतर तब्येत छान झाली. तेव्हापासून आम्हाला काहीच बिमारी नाही, सर्व ठीक आहे. हे ज्ञान आम्हाला खूप पटलं. कारण या ज्ञान म्हणजे असं आहे, गीता, रामायण, चार वेद, कुराण, बायबल याच्यावरून सांगितलं की भगवान कोण आहे, गॉड कोण आहे, कबीर is God म्हणून हे आले आहे आपल्या इसारला कबीर साहेब, म्हणून त्यांची भक्ती आम्हाला फार आवडली.
सर, जे आज आपल्याला श्रोता बघत आहात त्यांना आपण काय संदेश किंवा काय उपदेश कराल?
मी गायत्री परिवारांना आणि राधास्वामीमध्ये लोक आहेत, बारा पंथ आहेत, त्याच्यामध्ये आम्ही ज्या पंथामध्ये होतो त्याच्यापासून काहीच फायदा झाला नाही. म्हणून त्यांना मला विनंती करू शकतो की हा पंथा राधास्वामी पंथामध्ये काहीच नाही, व्यर्थ हा मनी व्यर्थ टाईम आहे, त्याच्यापेक्षा सद्गुरू रामपालजी महाराज यांच्याकडे या, यांची दीक्षा घ्या, तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि तुम्हाला म्हणजे सचभक्ती मिळेल. सतलोकमध्ये काय आहे तिथं आपल्याला जाण्याचा मार्ग रामपालजी महाराज सांगतात. हे
सर, जर कोण्या व्यक्तीला किंवा साधकाला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावायची असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
आता गुरुदीक्षा घेणं फारच सोपं झालं. गुरुदीक्षा घ्यायची झाली सद्गुरू रामपालजी महाराजांची. पूर्वी आम्ही इसारला जायचो, पण आता तुमच्या दारामध्ये आली आहे ही दीक्षा. पट्टी चालते टी व्हीच्या खाली, तिथं फोन नंबर येतात आणि फोन लावून विचारू शकतात. जोही प्रश्न असेल तर त्यांना विचारू शकतात. पुन्हा पुस्तकं आहेत ज्ञानगंगा आणि तेरा चॅनलवर त्यांचा सत्संग येत आहे. पहा, तो पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल की हे ज्ञान का आहे, बाकी सर्व थोतांड आहे, काहीच नाही दुनियामध्ये.
सर, ही जी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आहे, या गुरुदीक्षेसाठी किती खर्च येतो?
दीक्षा घेण्यासाठी एक खर्चही नाही, एक पैसाही खर्च नाही येत. आमचे रामपालजी महाराज सर्व साहित्य देतात, पुस्तकं, माळा आहे, सर्व देतात.
धन्यवाद.
सत्साई.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.